शहापूर नगरपंचायत प्रभाग क्रमांक 13 शिवसेना गटनेत्या तथा नगरसेविका सौ कामिनी सावंत यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 13 मयूर निवास पंडित गुरुजी मार्ग येथे भव्य आयुष्यमान भारत कार्ड शिबिर व भव्य उज्ज्वला योजना शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभागातील नागरिकांनी शिबिराला उपस्थित राहून आयुष्यमान भारत कार्ड काढून घेतले, तर काही नागरिकांनी उज्ज्वला योजनेचा देखील लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल केले. शिबिरात उपस्थित असलेल्या नागरिकांना डॉक्टर कामिनीताई सावंत यांच्या हस्ते आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात आले. शिबिरात आरोग्य केंद्र शेंद्रूणचे आरोग्य कर्मचारी, नगरपंचायत कर्मचारी, गॅस एजन्सी कर्मचारी उपस्थित होते.